नमस्कार, मी प्रभा देशपांडे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक स्वरचित गीत सादर करते. उठा उठा हो जागा आता, आळस नाही बरा, सिद्ध करण्या हिंदू देश हा आता त्वरा करा. उठा उठा हो जागा आता, आळस नाही बरा, सिद्ध करण्या हिंदू देश हा आता त्वरा करा. आता साधा हित व्हा संघटित, ओळखा हित आपुले. आज धर्म संकटात रात आहे वैर्याची हो करू जागरण. आपण जागू साऱ्या जागवू बहुमोलाचा क्षण. उठा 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 उठा. ओझ झटका जातीपातीच एकत्र यायच, मतदानाचा हक्क गाजवून रक्षण करू देशाचं. लागेन हाती संधी गमावता करू नका हा खेळ, संधी साधू जिकडे तिकडे वैर्यांचा व्हा काळ. आता साधा हित व्हा संघटित, ओळखा हित आपुले. आज धर्म संकटात रात आहे वैर्याची ओ करू जागरण. आपण जागू साऱ्या जागवू बहुमोलाचा क्षण. उठा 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 उठा. खळाकडून अभिनंदन हा कैसा सुखरूप येई, सामर्थ्य वाणीचे अनुभवती परी ओळख पटली नाही. कृष्ण नरेंद्र धर्म रक्षील कृती हवी आपुली, नामरूप हे मत आपुले आणि कसेवा कुठली. आता साधा हित व्हा संघटित, ओळखा हित आपुले. आज धर्म संकटात रात आहे वैर्याची हो करू जागरण. आपण जागू साऱ्या जागवू बहुमोलाचा क्षण. उठा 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 उठा. ज्याने स्थापिला राम मंदिरी दान मागतो आहे, करी भ्रमण तो मतांसाठी त्याचा हिंदू प्राण आहे. ज्याने स्थापिला राम मंदिरी दान मागतो आहे, करी भ्रमण तो मतांसाठी त्याचा हिंदू प्राण आहे. विवेक बुद्धी असेल जर तर जागा महायुतीशी, तळमळतो.
जो हिंदूसाठी उभे रहा पाठीशी. आता साधा हित व्हा संघटित, बोल प्रभाचे घ्यावे ध्यानात. आज धर्म संकटात रात आहे वैर्याची हो करू जागरण. आपण जागू साऱ्या जागवू बहुमोलाचा क्षण. उठा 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 उठा. भारत माता की जय. जय श्री कृष्ण.